नमस्कार, Lokmat डॉट कॉममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मीरा रोडमधला एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये मनसैनिकांनी हिंदीमध्येच बोल बोलणार, मराठीत बोलणार नाही असं म्हणणाऱ्या व्यापाऱ्याला मनसे स्टाईलने धडा शिकवला. यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि सरकारने देखील अशी दादागिरी सहन करणार नाही असा इशारा दिला. पण यानंतर परप्रांतीय व्यापाऱ्यांनी मीरा रोडमध्ये मोर्चा काढला आणि या मोर्चाला उत्तर देण्यासाठी म मराठी एकीकरण समिती, मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी मोर्चाची हाक दिली होती, ज्यावरून सध्या महाराष्ट्राचं वातावरण तापलेलं आहे. या मोर्चाच्या बाबतीत घडलं असं की आज हा मोर्चा निघणार होता, पण त्याआधी रात्रीच पोलिसांनी या मोर्चाशी संबंधित लोकांची धरपकड केली, त्यांना ताब्यात घेतलं. पण यानंतर जेव्हा सकाळ उजाडली तेव्हा लोक एकत्र जमू लागले. मीरा रोडमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि पोलिसांना ही गर्दी आवरणं कठीण झालं आणि अखेर इथे शेकडोंच्या संख्येने मराठी भाषकांचा मोर्चा निघाला. पण या मोर्चावरून नेमकं महायुतीत का बिघडलं अशी चर्चा आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये करतोय. याचं कारण म्हणजे मंत्री pratap sarnaik परिवहन मंत्री आहेत, त्यांनी या मोर्चाबाबत पोलिसांनी केलेल्या कारवाईवर जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. कारण इथला हा भाग जो आहे हा आपल्या मतदारसंघात येतो आणि इथे मराठी एकीकरण समिती जी आहे तिचं मोठं काम आहे आणि मराठी माणसाचा आवाज अशा पद्धतीने दाबता येणार नाही अशी थेट भूमिका pratap sarnaik यांनी मांडली. आणि त्यानंतर इथे ते मोर्चासाठी देखील निघाले, पण तिथे गेल्यानंतर त्यांना इथल्या लोकांच्या संतापाचा सामना करावा लागलाय आणि आल्या पावली त्यांना परत देखील निघायला लागलेला आहे. ही सगळी घडामोड सुरू असताना मुख्यमंत्र्यांनी पोलिसांच्या कारवाईचं समर्थन केलं, पण त्यानंतर असं काय घडलं की पोलिसांना मोर्चाला परवानगी द्यावी लागली. या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करतोय. माझ्यासोबत आहेत संपादक आशिष जाधव. मंत्र्यांना मोर्चात सहभागी होण्याची वेळ यावी, नेमकं यामागचं राजकारण काय? शिंदे सेनेचे नेमके या बाबतीमध्ये कोंडी होते?
सचिन, एकनाथ शिंदे आणि त्यांची शिंदे सेना, त्यांना हे कळत नाही आहे की महाराष्ट्रात काय राजकारण होत आहे, भाजपची रणनीती काय आहे आणि त्याला विरोधक काउंटर करतायत म्हणजे काय, दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हणून काउंटर करतायत. पण खरी कोंडी ही एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची आहे. त्यांच्या हे लक्षात येत नाही आहे की आपण सत्तेत आलो आहोत पण जनमत आपल्याकडं आहे. हा त्यांचा जो दावा आहे तो भाजपच्या निवडणूक रणनीतीपुढे, राज्य करण्याच्या रणनीतीपुढे तोडकं पडतं. त्यांचा दावा हा तिथे हा ठिसूळ होतो, तो तकलादू बनतो. आम्ही सत्तेसाठी आलोत, असं परसेप्शन त्यांच्याविषयी आज मराठी जनतेमध्ये गेलेलं आहे की शिंदे सेना असेल किंवा एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप बरोबर का गेली तर सत्तेसाठी गेली. भाजपनं त्यांना सोबत का केलं घेतलं तर विरोधी बाकावर असणारा भाजप यांच्यामुळे पुन्हा सत्तेत आला आणि विधानसभा निवडणुकीला मागच्या यांना भरघोस असं बहुमत मिळालं. भाजपनं स्वतःचा मुख्यमंत्री बनवला, एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्री पदी बसवलं आणि अजित पवार तर हे काय कायमचेच उपमुख्यमंत्री आहेत की काय, पाचव्यांदा बनले. आता झालं असं की भाजपला माहिती आहे त्यांचं राजकारण कोणत्या दिशेनं त्यांना न्यायचं आहे. भाजपला माहिती आहे की महाराष्ट्राची प्रयोगशाळा करायची असेल तर ती कशा पद्धतीनं करायची आहे, कोणते मुद्दे समोर आणायचे आहे, कसे गिअर्स बदलायचे आहेत. महाराष्ट्र धर्म एकीकडं सांगायचं आणि दुसरीकडं महाराष्ट्र धर्माच्या अगदी विरुद्ध असं राज्यशकट चालवायचं, अशी डबल नीती ही भाजपकडनं राबवलेली दिसते. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं म्हणायचं की मराठी असू दे, हिंदी असू दे, सगळ्याच राज्यभाषा आहेत, मातृभाषेतच शिक्षण झालं पाहिजे. सुरुवातीला जो पॅटर्न आहे की पहिली ते चौथी मातृभाषा, त्यानंतर मग हिंदी, तोच योग्य आहे. आणि इकडं भाजपच्या सरकारनं म्हणायचं नाही, त्रिभाषा सूत्र लादणारं पहिलं राज्य महाराष्ट्राला आम्हाला बनवायचं आहे, म्हणून आम्ही तुर्तास निर्णय मागं घेतो, पण डॉक्टर नरेंद्र जाधव यांची समिती नेमतो, त्रिभाषा सूत्र लावूच असं म्हणायचं. तिकडे निशिकांत दुबे काही गरज नसताना महाराष्ट्राचा अपमान करतो, मराठी माणसाचा अपमान करतो, त्याची पाठराखण करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगायचं की तो काही सगळंच चुकीचं बोललेला नाही आहे निशिकांत दुबे, तो काही संघटनांना पक्षांना उद्देशून बोलला आहे. काल निशिकांत दुबेचं बोलणं अख्ख्या महाराष्ट्रानं, मराठी माणसानं ऐकलेलं आहे. त्याच्या निषेधाचा ठराव करण्याऐवजी सत्ताधारी पक्ष त्याची पाठराखण करतोय आणि उघड्या डोळ्यानं मराठी माणूस हे सगळं बघतोय. जे काही गेल्या दोन महिन्यांपासून मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी माणूस या संदर्भात सरकारी धोरण असेल, सरकारकडनं सर्व नेत्यांची वक्तव्य असतील, एकनाथ शिंदेंचं चिडीचूप बसणं असेल, अजित पवारांची अजित पवारांची पळवाट शोधून बोलणं असेल, हे सगळं महाराष्ट्र बघतोय आणि त्याचा कडेलोट हा मीरा रोडमध्ये आज झालेला आहे. मराठी माणूस इतक्या मोठ्या संख्येनं जिथं हिंदी बहुल भाग आहे मीरा रोडचा, मीरा भाईंदरचा, तिथं एकवटतो, हे परसेप्शन आज महाराष्ट्रात आहे. का मराठी माणसाची एकजूट आज मीरा रोडमध्ये दिसली आहे? याचं कारण असं आहे की आज मराठी माणूस एकवटला नाही तर उद्या हिंदी आपले लचके तोडेल. एक, आज मराठी माणूस एकवटला नाही तर महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे असं म्हणता येणार नाही. दोन, आज मराठी माणूस एकवटला नाही तर उद्या मराठी माणूस हा भांडकुदळ आहे, तो हिंदू लोकांशी भांडतो, तो मुसलमान लोकांशी भांडतो, तो मराठीसाठी सर्वांना अंगावरती घेतो, तो भांडतो, तो इथे जे परप्रांतीय येत आहेत त्यांना मारहाण करतो, अशी इमेज, त्याची प्रतिमा बनवली चालली आहे. त्याच्या विरोधात मराठी माणूस आज एकवटला आहे की आम्ही तसे नाही आहोत, आम्ही आमच्या राज्यामध्ये मराठीचा आग्रह धरणार नाही, आम्ही आमच्या राज्यामध्ये हिंदी सक्तीला विरोध करणार नाही तर कोणत्या राज्यात करणार आहोत, हे दाखवण्यासाठी आज मीरा रोडमध्ये मराठी माणसांची एकजूट दिसलेली आहे. आणि जर राहिला तुझा प्रश्न की pratap sarnaik, pratap sarnaik हे मतांचं राजकारण, निवडणुकांचं राजकारण बघून वागतायत. त्यांचं पत्र असू दे काल परवाकडे लिहिलेलं, किंवा आज त्यांनी असं म्हणणं की मोर्चा निघाला पाहिजे, मोर्चाला परवानगी का नाकारली गेली आणि स्वतः मोर्चामध्ये जाणं, हे जे काही प्रताप सरनाईकांनी केलं ते केवळ आणि केवळ त्यांचा ओवळे माजीवडा जो मतदारसंघ आहे तो मीरा रोडमधलाही काही भाग त्यात येतो आणि आपली वोट बँक जपण्यासाठी आणि दोन्ही तबल्यांवरती हात ठेवण्यासाठी इकडं मराठी मराठी करायचं, तिकडं हिंदी हिंदी करायचं, असं करत प्रताप सरनाईक राजकारण करतायत. काही दिवसांपूर्वी प्रताप सरनाईकांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. एका भाषणामध्ये ते असं म्हणाले की मी ठाण्यावरनं जेव्हा मीरा भाईंदरकडे निघतो, जसं मी ठाणं सोडतो, जसा पुढे पुढे जातो तसं मी ॲटोमॅटिक हिंदी बोलायला सुरुवात करतो, म्हणजे मी इतका हिंदीच्या आहारी आहे. हे कशासाठी प्रताप सरनाईक म्हणत होते, तर हिंदीचं आणि हिंदी भाषिक लोकांचं लांगून चॅनल लांगून चॅनल चालन करण्यासाठी, त्यांची री ओढण्यासाठी.
मुख्यमंत्री म्हणतायत की परवानगी देण्याचा प्रश्न नव्हता, प्रश्न होता रूटचा. तो जो रूट मागत होते तो पोलिसांना द्यायचा नव्हता, कारण तो संवेदनशील भाग होता. पण एकंदरीतच पोलिसांनी रात्री जी धरपकड केलेली आहे त्याबाबत ते बोलत नाहीये. सरकार असेल, पोलीस असेल किंवा पक्ष असतील सत्तेतले, असमन्वय दिसतोय.
बिलकुल असमन्वय आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सांगतायत, त्यांनी आता मोर्चाला परवानगी दिली, मोर्चा झालाही आहे.
बरोबर.
मनसेनं हेही सांगितलं आहे की आम्ही मराठी माणसांची एकजूट करून दाखवलेली आहे, हिंदी सक्तीच्या विरोधात, मराठी माणसाच्या गळचेपीच्या विरोधात हा मोर्चा आहे. यामध्ये राजकारण कुठे आहे मी तुम्हाला सांगतो. मी जे सांगत होतो की प्रताप सरनाईक हे ओवळा माजीवडाचे आमदार आहेत, त्यांच्या मतदारसंघात मीरा रोडचाही काही भाग येतो. काही दिवसांपूर्वी त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये ते हिंदी भाषेचं आणि हिंदी लोकांचं लांगून चालन करत होते, तेच pratap sarnaik आज जेव्हा मोर्चाच्या ठिकाणी गेले तेव्हा त्यांना हुसकावून लावलं. का हुसकावून लावलं? कारण pratap sarnaik हे संधी साधू राजकारण करतायत. म्हणजे इकडे सरकारनं मोर्चेकऱ्यांची धरपकड करायची, त्यांना ताब्यात घ्यायचं, गळचेपी करायची, मोठ्या संख्येनं मराठी एकजूट दिसतंय म्हणून रूट बदलवा हे सांगायचं, परवानगी नाकारली आहे असं पोलिसांनी सांगायचं, परवानगी दिली हे व्हॉट्सअपवरनं सांगायचं, लेखी नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि दुसरीकडे जे हिंदी व्यावसायिक होते, जे व्यापारी होते, त्यांनी हिंदी व्यापाराला मनसैनिकांनी चोप दिला, त्याच्या विरोधात मोर्चा काढला, त्याला प्रॉपर परवानगी द्यायची. त्याला फूस कोणाची होती तर स्थानिक भाजपचे आमदार नरेंद्र मेहता, हेही काही लपून नाहीये. मग तिथे स्थानिक आमदाराच्या पुढाकारानं मोर्चाला परवानगी दिली जाते, मोर्चा होतो आणि त्याच व्यापाऱ्यांनी काल माफी सुद्धा मागितली झाल्या प्रकाराबद्दल, लेखी माफी मागितलेली. मग जर का असं सगळं होत असेल, मुंबईमध्ये मराठी माणसाचा आवाजच हा क्षीण होत असेल, तो दाबला जात असेल, तो कमी होत असेल, सरकार का खपवून घेत आहे? मराठी माणसांना आपला आवाज महाराष्ट्रात नाही करायचा तर उत्तर प्रदेशात करायचा आहे की गुजरातमध्ये करायचा आहे? कोण उभं करतंय मराठा मराठी माणसाला गुजरातमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये? कोणी उभं करणार नाही. मग महाराष्ट्रात आम्हाला उभं राहायचं आहे, आम्हाला तिथे महाराष्ट्रात आमचा आवाज दाखवला दिला जाऊ देत नाहीये, म्हणून ही एकजूट आहे. सांगायचं हे आहे की सरकारी पातळीवरती pratap सरनाईकांच्या लक्षात आलंय की माझ्या मतदारसंघात त्याचा परिणाम होतोय मराठी विरुद्ध हिंदीचा. जरी भाजपला हे हवंय मुंबई उपनगर भागामध्ये की मराठी विरुद्ध हिंदी पोलरायझेशन, ध्रुवीकरण हवंय, तोच हेतू दिसतोय. आणि गेल्या अडीच महिन्यापासून जे काही चाललेलं आहे हिंदी सक्तीवरनं, मराठी भाषेच्या गळचेपीवरून किंवा मराठी माणसाला उद्देशून जे उपदेशाचे डोस पाजले जात आहेत, मराठी माणूस विरुद्ध मुसलमान करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, मराठी माणूस विरुद्ध उत्तर भाषिक माणूस करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, हे सगळे प्रयत्न उभ्या डोळ्यानं, उघड्या डोळ्यानं महाराष्ट्र बघतोय, मराठी माणूस बघतोय, त्याचा तो भाग आहे. आणि pratap सरनाईकांच्या हे लक्षात आलंय की यामध्ये उद्या जर का शिंदे सेनेची काही वोट बँक झाली असेल तयार मराठी माणसांमध्ये, तर ती वोट बँक नील होते. आज एकनाथ शिंदेंनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये जे मुंबई महापालिकेत नगरसेवक राहिले, असे चाळीस माजी नगरसेवक स्वतःच्या पक्षात घेतले उद्धव सेनेकडनं.
आज त्यांना जर का उद्या उभं केलं मुंबई महापालिकेला शिंदे सेनेनं, तर मराठी माणसासमोर मत मागायला कोणत्या तोंडानं हे चाळीस माजी नगरसेवक उमेदवार म्हणून जातील? हा प्रश्न एकनाथ शिंदेंना, त्यांच्या आमदारांना, त्यांच्या शिंदे सेनेला भेडसावतोय की भाजप भाजपचं राजकारण करतंय, पण त्यामध्ये आपला सँडविच झालाय, आपला सँडविच होतोय, आपलं अस्तित्व धोक्यात येतंय. मी पुन्हा पुन्हा सांगतो, ठाकरे बंधू जेव्हा एकत्र येत आहेत तेव्हा ते ठाकरे घराण्याचे, प्रबोधनकार ठाकरेंचे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे, श्रीकांत ठाकरेंचे म्हणजे ठाकरेंचे बायोलॉजिकल वारसदार आहेत. दोघे भाऊच नाही, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे ही पिढी सुद्धा आहे. तेव्हा ठाकरे ब्रँड हा जो मराठी माणसाचा ब्रँड म्हणून मुंबईमध्ये एस्टॅब्लिश आहे तो आणखी मोठा होतोय आणि त्याची झलक आज मीरा रोडच्या या मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये दिसली आहे. नुसते एकत्र आले विजयी मेळाव्याच्या निमित्तानं पाच जुलैला, तर हा परिणाम झालाय. उद्या राजकीय युती जर का मनसे आणि उद्धव सेनेची झाली, दोन भाऊ एकत्र आले, एक मेसेज असा गेलाय की दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत, कारण त्यांना येण्या वाचून पर्याय नाहीये. त्यांच्या अस्तित्वाची लढाई त्यांना लढावी लागते आहे आणि ती अस्तित्वाची लढाई भाजपच्या विरोधात, ती अस्तित्वाची लढाई एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिंदे सेनेच्या विरोधात आहे, ती अस्तित्वाची लढाई महायुतीच्या विरोधात आहे. असा एक मेसेज मराठी माणसामध्ये मुंबईतला गेला आहे, तो ठाण्यातल्याही मराठी माणसांमध्ये जातोय, आजूबाजूलाही जातोय. वेळ प्रसंगी उद्या जर का खरंच युती झाली तर तो महाराष्ट्रात सुद्धा जाऊ शकतो. आणि तिथे आता धाबे दणाणलेले आहेत महायुती म्हणून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिंदे सेने. pratap sarnaik उगीच पत्र लिहित नाहीत आधी चार दिवसापूर्वी, आता ते सरकारला सांगतायत मोर्चात मी सहभागी होणार आहे, मोर्चाला परवानगी का नाकारली विचारतायत, आणि नंतर मोर्चाला परवानगी दिली जाते आहे. महायुतीमध्ये एकनाथ शिंदेची शिंदे सेना या मुद्द्यावर, मराठीच्या आणि हिंदी सक्तीच्या आणि मराठी माणसाच्या मुद्द्यावरती तोंडघशी पडलेली आहे. बोलायला तोंड उरलेलं नाहीये. उगीच काहीतरी धमक्या देणे आणि दिशाभूल करणे, एवढ्यावर वेळ मारून नेणे, आता ती वेळ गेलेली आहे. हिंदी सक्तीमुळे काय झालंय सचिन, जे काही इनपुट्स मिळत आहेत, जे अंडरकरंट दिसत आहेत, ते हे आहेत की आम्हाला कळलंय महाराष्ट्र आणि मराठी भाषेच्या संदर्भामध्ये, मराठी माणसाच्या संदर्भामध्ये आम्हाला कसं जगायचं आहे, आम्हाला कसं कोण वापरून घेतंय हे आम्हाला कळलंय असं बहुजन महाराष्ट्राला वाटतंय. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे या गेल्या दोन महिन्यांमध्ये. मग तुम्ही महाराष्ट्र धर्म करा, आणखी काही करा, आता ते परसेप्शन बदलणं शक्य नाही जर का ठाकरे बंधू एकत्र येत असतील. पवार संपलेत, शरद पवार यांचं राजकीय अस्तित्व आता स्टेकला लागलेलं आहे, वय झालेलं आहे. अजित पवार भाजपच्या दावणीला आहेत, पवार संपलेत, पण ठाकरे संपलेले नाहीत आणि ठाकरेंना संपवू द्यायचं नाही असं जर का मराठी माणसाला वाटायला लागलं तर ती खूप मोठी उभारी Mumbai, Thane, M M R region पासून महाराष्ट्रभर होऊ शकते असं जाणकारांना वाटतंय. आणि त्याचे संकेत आज स्पष्टपणे मीरा रोडच्या या आंदोलनात दिसले आहे. ज्या मोठ्या संख्येनं हिंदी बहुल मीरा रोडमध्ये आज मराठी माणूस एकवटलेला आहे किंवा तो दिसला तिथे रस्त्यावरती आलेला, धरपकडीच्या वेळेस ज्या पद्धतीची वक्तव्य आलेली आहेत, मुस्लिम मुली, मुस्लिम महिला सुद्धा अस्खलित मराठीत बोलतायत आणि सांगतायत महाराष्ट्रात राहायचं आहे तर मराठी बोलायचं आहे, मराठी अस्मिता तिच्यावरती घाला होतोय असं प्रत्येकाला वाटतंय मराठी माणसाला. मला असं वाटतं सरकारनं करेक्टिव्ह मेजर्स घेतले पाहिजेत. प्रत्येक वेळेस भाजपकडनं कोणी वेडवाकडं बोललं की त्याची पाठराखण करायची, मराठी माणसांनाच उपदेशाचे डोस पाजायचे, महाराष्ट्र धर्म शिकवायचा. मला असं वाटतं मराठी माणूस इतका खुळा नाही हे एव्हाना भाजपच्या लक्षात आलं असेल. करेक्टिव्ह मेजर्स हे उचलले गेले पाहिजे. पहिलं तर ते डॉक्टर नरेंद्र जाधव समिती बरखास्त करा. त्रिश भाषा सूत्र पहिलीपासून हिंदी किंवा अन्य तिसरी भाषा कोणती हे केराच्या टोपलीत प्रपोजल टाका. दुसऱ्या राज्यांना करू देत, आधी गुजरातला करू देत, तामिळनाडूला करू देत, उत्तर प्रदेशला म्हणा मराठी शिकून दाखव, मग महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या सरकारने त्रिभाषा सूत्राचा आग्रह धरला पाहिजे. असं का होत नाही हा जाब मराठी माणूस विचारतो. आणि म्हणून हे अशी आंदोलनं होतील, अशी मोर्चे होतील, तिथे मराठी माणूस रस्त्यावरती येईल, त्याला तुम्हाला रोखता येणार नाही. कारण त्याच्या लक्षात आलंय आपल्या संस्कृतीवरती, आपल्या अस्मितेवरती, आपल्या महाराष्ट्र धर्मावरती घाला होतोय. महाराष्ट्रात मराठी आवाज नसेल तर तो काय गुजरात आणि उत्तर प्रदेशात असेल का? साधा प्रश्न आहे.
Pratap sarnaik जरी म्हणत असले तरी तिकडे संताप मात्र मराठी लोकांचा प्रचंड होता, जो त्यांना तिथे गेल्यावर अनुभवता आला.
मीरा रोडमध्ये काय झालंय, मीरा रोडमध्ये मराठी एकीकरण समिती जी आहे, गोवर्धन देशमुख यांच्या पुढाकारात त्यांनी मोर्चा काढला आणि मनसेचा त्याला पाठिंबा.
बरोबर.
मनसे आणि मराठी एकीकरण समिती आणि मनसे आल्यावरती याचं राजकारण होतंय असा विषय झाल्यावरती pratap sarnaik यांनी उडी घेतली की जेव्हा मनसैनिकांना धरपकड सुरू झाली, त्यांची ताब्यात घेतलं गेलं. अगदी माजी आमदार राजू पाटील यांना रात्री मध्यरात्री अडीच वाजता नोटीस पाठवली गेली.
बरोबर.
अविनाश जाधव यांना ठाण्यातनं ताब्यात घेतलं पोलिसांनी. आता हे सगळे स्थानबद्ध झालेले सोडले आहेत, मनसैनिक सोडलेले आहेत, तो भाग वेगळा. मग यांच्या लक्षात आलं की अरे याच्यात तर मनसे मोठी होते, मनसेला बळ मिळते. लक्षात घ्या, मनसेची ताकद मीरा भाईंदरमध्ये वाढू शकते, गोरेगावमध्ये वाढू शकते, दहिसरमध्ये वाढू शकते, इकडे भांडूप मुलुंडमध्ये वाढू शकते आणि बाकीच्या परिसरामध्ये उद्धव सेनेची ताकद आहे. मी आवर्जून सांगतो, आधीपासून सांगतोय, एकनाथ शिंदेंनी जरी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळामध्ये मुंबई महापालिकेत नगरसेवक राहिलेले, जे आता मुंबई महापालिकेची मुदत संपल्यामुळं सगळे माजी नगरसेवक झाले, असे चाळीसहून अधिक नगरसेवक स्वतःकडे ओढलेले आहेत. लक्षात घे की जे वॉर्ड टेकर होते.
बरोबर.
पण पक्ष संघटना कुठे आहे? आजही उद्धव सेनेकडं पक्ष संघटना बहुतांशी मुंबईमध्ये स्वतःकडे आहे, म्हणजे ठाकरेंकडे आहे. शाखा बहुतेक आहे, अँब्युलन्स केअरटेकर बहुतेक आहे. मुंबईमध्ये हक्काची अँब्युलन्स कोणती तर ती शिवसेनेची, असं समीकरण मी गेल्या तीस वर्षापासून बघतोय. त्यानंतर जे तुमची महिला आघाडी आहे ती बहुतेक महिला आघाडी ही ठाकरेंकडे आहे शिवसेनेची. मनसे हा पक्ष अमिबा आहे, रिवाईव्ह होऊ शकतो, काही कारण लागतं. दोन हजार नऊ ला आपण ते बघितलं, दोन हजार बाराच्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये सत्तावीस नगरसेवक निवडून आले, दोन हजार नऊच्या विधानसभेला तेरा आमदार निवडून आले, मुंबईतले सुद्धा आले. सांगायचं हे आहे की जेव्हा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हटल्यावरती मराठी माणसाला एकाएकी बळ मिळाले की मराठी एकजूट होण्यामागे ते सुद्धा एक कारण आहे, लक्षात घ्या.
बरोबर.
आणि ते आज दिसलंय. म्हणून pratap sarnaikांसारखे नेते जे शिंदे सेनेतले असे नेते आहेत की त्यांना पुढचं कळतंय, आता अंडरकरंट्स कळतायत, संकेत मिळतायत, ते हतबल झालेले आहेत आणि सावरण्याचा प्रयत्न करतायत. उगीच आधी परवानगी नाकारली आणि नंतर दिली व्हॉट्सअपवरनं असं होत नाही. याचा अर्थ महायुतीमध्ये भाजप आणि शिंदे सेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आजच्या मोर्चाला घेऊन मतभेद निर्माण झाले, तेव्हा कुठे मग परवानगी दिली गेली हे उघड सत्य आहे, हे नाकारता येणार नाही. पण मला तेही म्हणायचं नाही, मला हे म्हणायचं आहे की मीरा भाईंदरमध्ये एका हिंदी व्यापाराला चोपलं म्हणून जे राजकारण झालं, तिथल्या भाजपच्या स्थानिक आमदारांनी जे केलं की व्यापाऱ्यांना मोर्चा काढायला लावला, पोलिसांनी त्याला परवानगी दिली आणि मराठी लोकांच्या मोर्चाला परवानगी दिली नाही, एवढी बाब पुरेशी होती, त्याची ठिणगी आज पडली.
बरोबर.
आता ते जे मराठी एकीकरण समितीच्या गोवर्धन देशमुख आहेत त्यांनी पोस्ट लिहिली, जेव्हा त्यांना स्थानबद्ध केलं, ती पोस्ट मी वाचून दाखवणार आहे गोवर्धन देशमुखांची. काय होती? ही दडपशाही योग्य नाही, आम्ही मराठी असणे आमचा गुन्हा आहे. मीरा भाईंदर शहरातील मोर्चाचे सर्व फलक उतरवले, इंग्रजही इतके करत नसतील असे वाटतंय. माझ्यासह मीरा भाईंदर शहरातील सर्व मराठी सामाजिक राजकीय संस्था पदाधिकारी अशा शेकडो नोटिसा दिल्या. पोलीस अटक करण्याचा कंसात नजरकैद करण्याचा प्रयत्न करत आहेत. रात्रभर पोलीस घरोघरी जात आहेत, काहींना घरून उचलून घेऊन गेले. माझ्या घरी रात्री एक वाजता पोलीस पाठवत होते. घरच्यांना घाबरवून काय सिद्ध करताय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, आम्ही नक्की मराठी राज्यात आहोत ना?
देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि पुढे लिहिलंय एकनाथ संभाजी शिंदे आणि म्हटलंय की स्वातंत्र्य मिळाले आहे ना देशाला. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, एक एकनाथ संभाजी शिंदे, स्वातंत्र्य मिळाले आहे ना देशाला. अजित पवार मराठी माणसे एकत्र का येऊ द्यायचे नाहीत? मराठी एकजूट का नकोय तुम्हाला? कोणासाठी आमच्यावर दादागिरी आणि दडपशाही? मराठी माणूस काही करायचं म्हणाला तर इतकी दडपशाही, परप्रांतीयांना रान मोकळे. याच मीरा भाईंदरात अनेक मोर्चे आंदोलनं होतात, हजारोंच्या संख्येनं परप्रांतीय रस्त्यावर उतरतात, तेव्हा का नाही इतकी तत्परता दाखवत? त्यांच्या घरी पोलीस जात, त्यांना का नोटीस नाहीत? त्यांना का नजरकैद करत नाहीत? दरवेळी मराठीसाठी आवाज उठवणे, आंदोलन करायचे म्हटले तर पोलीस घरी येतात, असं परप्रांतात राहिल्यासारखे का भासवता आम्हाला? बरं, आपण कोणाला त्रास देतोय हे पोलिसांना सुद्धा समजू नये. हे काय आमचे खाजगी काम करतोय का आम्ही? आणि पुढे म्हणतायत ते गोवर्धन देशमुख, बरं आपण कोणाला त्रास देतोय हे पोलिसांना सुद्धा समजू नये, हे काय आमचं खाजगी काम करतोय का आम्ही? मराठी अस्मितेची ही चळवळ तुम्हाला का नकोय? विरोधी पक्ष नेते काही बोलणार का विधानसभेत या विरोधात? आज मराठी माणसं एकवटणार हे कोणाच्या डोळ्यात सळतंय? आम्ही सामान्य माणसं कोणाची, आम्ही सामान्य माणसं आमची कोणाला भीती आहे? आम्ही एकत्र का नाही यायचं? गोवर्धन देशमुख, मराठी एकीकरण समिती. ही पोस्ट त्यांनी रात्री जी सकाळी व्हायरल झाली आणि ही पोस्ट वाचून अनेक मराठी लोक हे मीरा रोड इथं एकवटले. आज जी एकजूट दिसली मराठीची या पोस्टमुळे ती दिसली आहे. कारण प्रश्न असा आहे की मीरा भाईंदरमध्ये तुम्ही प्रत्येक वेळेस मराठी माणसांनाच जबाबदार धरणार, त्यांना उपदेशाचे डोस पाजणार, पोलिसांना सांगणार त्यांना समजावा, नोटिसा द्या, घाबरवा, त्याच्या विरोधातली ही एकजूट आहे. आणि हे गेल्या अडीच महिन्यापासून महाराष्ट्रात हिंदी सक्ती, मराठीची गळचेपी, मराठी लोकांना डोस, भाजपचे नेते प्रयत्न करणार मराठी विरुद्ध हिंदू, मराठी विरुद्ध मुसलमान, मराठी भाषा विरुद्ध हिंदी भाषा, मराठी भाषा विरुद्ध उर्दू भाषा, का सगळं काही मराठी माणसावरच प्रयोग का? महाराष्ट्र प्रयोगशाळा का बनवली जाते आहे? हा सवाल आज मराठी माणूस महाराष्ट्र सत्ताधारी पक्षाला विचारतोय. एकनाथ शिंदेंना उत्तर द्यावं लागेल, अजित पवारांना उत्तर द्यावं लागेल. तुम्ही शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी जोपासता असं म्हणताय, मग भाजपला तुम्ही हे रोखत का नाही? हे प्रश्न अजित पवारांना विचारावे लागतील. एकनाथ शिंदेंना असं पळ काढून बाजूला होऊन चालणार नाही मराठीच्या मुद्द्यावरती. जेव्हा त्यांच्या शिवसेनेचा मेळावा होता त्या मेळाव्यात सुद्धा त्यांनी हिंदी सक्तीच्या विरोधात एक चकार शब्द काढला नाही एकनाथ शिंदेंनी. हे महाराष्ट्र बघतोय आणि म्हणून मग मराठी माणसाला असं झालेलं आहे की आमचा वाली कोण आहे?
प्रत्येक ठिकाणी गळचेपी आहे. मग तो आता रस्त्यावर आला.
अगदी बरोबर, या रस्त्यावर आलाय आणि याच मोर्चात सहभागी झालेले सामान्य नागरिक, कार्यकर्ते यांचं म्हणणं काय ते पण ऐका.
ज्यावेळेला मारवाडी दुसऱ्या जमातीचा मोर्चा निघत होता त्यावेळेला शांत होते आणि आज मराठीचा मोर्चा निघतोय. आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, यांचा कोणता पत्रव्यवहार नसताना मारवाड्यांचा मोर्चा होत होता. तुम्ही लोक त्यांच्यावरती त्यांच्यावरती आजपर्यंत एक पण गुन्हा दाखल झालेला नाहीये. हे जबरदस्ती आमचे मनसेचे ठाणे बाजूला जिल्ह्यातील जालना करतो, रात्री घरातून उतरतात. मारवाड्यांचा मोर्चा तो अजूनमध्ये एकावरती गुन्हा दाखल नाही झालाय.
मराठी माणसाची जेव्हा सहनशीलता संपते तेव्हा मारामारी होते. मराठी त्यांनी काय उत्तरं दिली ते तुम्ही दाखवली का? तुम्ही याने फक्त मारामारी दाखवली, त्यांनी चार चाटे मारले ते दाखवले, पण तो ज्या गुरमीत बोलत होता, जो काय बोलत होता ते तुम्ही दाखवलं का?
फक्त मारामारी दाखवली गेली. तुम्ही हे पण नाही दाखवलं. एक महिना अगोदर त्याच्याकडे सगळे एक्सपायरी डेटचे आम्ही काढले होते, ते व्हिडिओ का नाही व्हायरल केले? अरे मराठी माणसाला तुम्ही एवढं हे करता. अरे महाराष्ट्रामधून कमावलं, घर कमावलं, पोरं शिकवली, सगळं केलं आणि तुम्हाला मराठी बोलायचा अपमान वाटतो.
चार दिवस आणि चार दिवस चार दिवस
अरे लाज वाटायला पाहिजे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता आणि मराठीचा अपमान करता याचा.
चार दिवस तुमची दुकानं बंद ठेवा. लॉकडाऊन मध्ये आम्ही स्वतः सेवा दिली आहे. चार तेव्हा मग गावी जाऊन बसलेलात ना, तेव्हा आता पण बंद करा आणि गावी जाऊन बसा, आम्ही चालू. आमच्या.
आपण बघतोय सैनिक असतील, कार्यकर्ते असतील, सामान्य नागरिक असतील, सगळ्यांचं मनसैनिक,
सैनिक म्हणजे मनसैनिक किंवा उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक.
कारण या दोन पक्षांचाही देखील या मोर्चात सहभाग होता, त्यामुळे या दोन्हींचे सैनिक आणि सामान्य नागरिक.
<laughs> आणि मराठी एकीकरण समितीचे लोक ती मोठ्या संख्येनं आली. लक्षात घ्या, दोन गोष्टी आहेत यामध्ये. एक तर हे राज्य मराठी लोकांचं आहे की नाही हे भाजपने ठरवावं, ही वेळ आली आहे. केवळ मतांचा फायदा होतो म्हणून ध्रुवीकरण करायचं, त्यातही रिव्हर्स पोलरायझेशन करायचं. मी अनेक वेळा हे पोलरायझेशन आणि रिव्हर्स पोलरायझेशन विषयी बोललो आहे. मी आज सांगतो, पोलरायझेशन कुठं होतं? पोलरायझेशन हे धार्मिक असतं, हिंदू विरुद्ध मुस्लिम, त्यामध्ये भाजप चॅम्पियन आहे. पण आता भाजपला रिव्हर्स पोलरायझेशन सुद्धा जमतं. म्हणजे कसं, भाजप आता विधानसभा निवडणुकीत त्यांनी करून दाखवलं, जाती जातींमध्ये मराठा विरुद्ध मराठेतर, मराठा विरुद्ध बुद्ध किंवा बौद्ध असा विषय करून रिव्हर्स पोलरायझेशन करतो. मराठा विरुद्ध ओबीसी. आणि मुंबईमध्ये रिव्हर्स पोलरायझेशन असं होईल की मराठी माणूस विरुद्ध हिंदी भाषिक माणूस, मराठी माणूस विरुद्ध उर्दू भाषिक मुसलमान माणूस, असं रिव्हर्स पोलरायझेशन करण्याच्या प्रयत्नात जर का अशा सगळ्या गोष्टी होत असतील तर त्या मराठी माणसानं काय स्वतःवर प्रयोगच करून घ्यायचे का? आणि प्रत्येक प्रयोगाला गिनीपिग म्हणून स्वतः त्या सामील व्हायचं, या माझी मान कापा, असं नाही होणार. तो कधीतरी उद्रेक करेल ना, आणि हा तो आजचा उद्रेक आहे.
अगदी बरोबर आहे. हाच उद्रेक आहे. आता याचे पडसाद आणि परिणाम भविष्यात दिसणार आहेत, कारण निवडणुका जवळ येत आहेत, त्यामुळे इथून पुढे सगळेच पक्ष या बाबतीत सावध भूमिका घेतील असं दिसत आहे. पण मराठी माणसाला इथे प्राथमिकता, प्राधान्य असलंच पाहिजे, हीच भूमिका या मोर्चातल्या प्रत्येकाने व्यक्त केलेली. याचे सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा Lokmat डॉट कॉम.